नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या संदर्भाने टेट तीनवर आधारित जी शिक्षक पदभरती आहे त्या संदर्भातलं एक परिपत्रक पाहणार आहोत. आता हे परिपत्रक आहे सातारा जिल्हा परिषद सातारा. आता हे परिपत्रक सातारा या जिल्ह्याने जरी काढलं असलं तरीसुद्धा हे सर्व जिल्ह्यांसाठी अशाच प्रकारचं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. प्रति आता सर्व शैक्षणिक संस्था, अनुदानित, अंशतः अनुदानित, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा या सर्वांसाठी हे परिपत्रक खूप महत्त्वाचं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी करून घेण्याबाबत. आता आपण याआधी बिंदू नामावली कधीपासून कुठपर्यंत मोजली जाणार आहे ते त्यांच्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे बिंदू नामावली मोजण्याचं काम पूर्णपणे तीस तारखेला कंप्लीट झाल्यानंतर ही जी काही संच मान्यतेची रिक्त पदे आहेत त्या संदर्भात पवित्र पोर्टलवरती जागा भरायच्या आहेत आणि म्हणूनच हे परिपत्रक काढलेलं आहे की दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी करून घेण्याबाबत संदर्भ शिक्षण आयुक्त यांचा या ठिकाणी दिलेला आहे. आता खाली बघितलं आपण तर उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सर्व सचिव शैक्षणिक संस्था आणि पुन्हा अनुदानित, विना अनुदानित या सर्व शाळांना, जिल्ह्यातील सर्व शाळांना हे कळवण्यात येत आहे की पवित्र प्रणालीच्या द्वारे शिक्षक पदभरती प्रक्रिया तिसरी म्हणजेच टेट तीन ही अंदाजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यतेनुसार बिंदू नामावली म्हणजेच रोस्टर तपासणी मागास प्रवर्ग कक्षाकडून तात्काळ करून घेण्याची कार्यवाही करावी. आपलेकडील बिंदू नामावली तपासणी अभावी शाळा शिक्षक पदभरतीपासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्थेची राहील. आता या परिपत्रकामध्ये बिंदू नामावली तपासण्यासाठी सांगितलेली आहे आणि ही बिंदू नामावली दोन हजार चोवीस पंचवीस नुसार करण्यात येईल आणि पवित्र पोर्टलवरती ही काय सांगितलेलं आहे, माहे ऑक्टोबर. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी पवित्र पोर्टलवरती इन्फॉर्मेशन भरण्यासाठी कदाचित टॅब उपलब्ध होऊ शकतो किंवा नाही पण, कारण यामध्ये बिंदू नामावली मोजून ही अद्ययावत करण्यासाठी सांगितलेली आहे, कारण प्रक्रिया सुरू करायची आहे. आता त्याच्यानंतर मग त्या जागा वगैरे अपलोड केल्या जातात, त्याच्यासाठी अजून भरपूर वेळ आहे, परंतु अंदाजे ऑक्टोबर महिन्यामध्ये पोर्टलची प्रक्रिया सुरू होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
आता या ठिकाणी हे सातारा जिल्ह्याला जसं परिपत्रक दिलेलं आहे तसंच हे परिपत्रक बाकीच्या जिल्ह्यांना देखील प्रसारित करण्यात आलेलं आहे, कारण ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेली जी मीटिंग होती ह्या मीटिंगच्या सूचना संदर्भ जो क्रमांक दिलेला आहे बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मीटिंगच्या ज्या सूचना होत्या ह्या सूचनेच्या नुसार हे ठरवण्यात आलेलं आहे आणि मग आता ही बिंदू नामावलीची प्रोसिजर पुढे चालू करण्यात येईल. अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.